कहाणी वर्णसंठीची. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं, मुली मुली, तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्याच्या साही मुलींनी उत्तर केलं, बाबा बाबा, आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी होती ती म्हणाली, मी माझ्या नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या बापाला राग आला. मग ब्राह्मणानं काय केलं? साही मुलींना चांगली श्रीमंत ठिकाणं पाहून दिली व थाटामाटात त्यांची लग्ने केली. सातव्या मुलीचं लग्न एका भिकारड्याशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठली होती. हातपाय झडून चालले होते. आज मरेल की उद्या मरेल त्याचा भरवसा नव्हता. आईनं लेकीची ओटी वालांनी भरली. मुलीची बोळवण केली व तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढं थोड्याच दिवसांनी तो मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागं तीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले. तिनं त्यांना प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा. जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल, असं सांगितलं. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं, आता इथं बसून काय होणार? पण तिनं काही ऐकलं नाही. तेव्हा लोक आपापल्या घरी गेले. पुढं काय झालं? तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापानं तिला विचारलं की तुझं नशीब कसं आहे? तिनं परमेश्वराचा धावा केला की देवा, मला आईबापानं सांडिया, मी उपजत का रांडिया, असं म्हणून नवऱ्याच्या तोंडात एकेक वालाचा दाणा घालीत रडत बसली. मग काय चमत्कार झाला? मध्यम रात्र झाली. शिवपार्वती विमानात बसून त्याच वाटेने जाऊ लागली. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोणी एक बाई रडत आहे असं ऐकू येतं, पण आपण पाहूया. शंकराने ते विमान खाली उतरवलं. दोघांनी तिला रडताना पाहिलं. रडण्याचं कारण विचारलं. तिनं झालेली सर्व हकीकत सांगितली. पार्वतीला तिची दया आली. तिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसठीचा वसा आहे. तिकडे जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये. तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल, असं सांगितलं. शंकर पार्वती निघून गेली. तिनं नवऱ्याला तिथंच ठेवलं. मावशीकडे गेली. वर्णसठीचं पुण्य घेतलं. इकडे आली. नवऱ्याला दिलं. तसा नवरा जिवंत झाला. रोगराई गेली. कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायांच्या कळा गेल्या, देह सुंदर झाला, हे कशानं झालं? तिनं सर्व हकीकत सांगितली. मग दोघं नवरा बायको मावशीच्या घरी गेली. सर्व हकीकत सांगितली. तिला वर्णसठीचा वसा विचारला. म्हणाली, श्रावण शुद्ध षष्ठीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, दुसऱ्या पानावर वरणे वाल घ्यावे, त्याजवर दक्षिणा ठेवावी व शंकर न्हाती गौरी भराडी हे माझ्या वर्णसठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं. हे ब्राह्मणास द्यावं. असं दरवर्षी करावं, म्हणजे संकटं नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतत संपत्ती लाभते. याप्रमाणे तिनं केलं. सुखी झाली. माहेरी गेली. बापाला भेटली. त्याला म्हणाली, बाबा बाबा, तुम्ही टाकलं पण देवानं दिलं. पुढं सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम.